नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्या घरचा गणपती बाप्पा येणार आहे आणि सर्व तयारी झालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत गणपती बाप्पा आणायला. आपल्याबरोबर सगळे आपले फॅमिली मेंबर आहे. तर चला मित्रांनो, आता घेऊन येऊया गणपती बाप्पा. तर सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आपला गणपती बाप्पा निघालेला आहे घरी जाण्यासाठी, तुम्ही पाहू शकता.
बोल बोल नाही बोलू शकत. अरे बरी होईल.
या पाया पडायला. मोरया मोरया. या पाया पडायला नंतर. मोरया मोरया मोरया.
मागे जाऊ द्या सचिन भाऊ.
तर मित्रांनो, आपली मूर्ती ही अष्टविनायक कला केंद्र हमरापूर येथून आपण आणलेली आहे. खरोखरच डोळ्याला दिपवेल अशी छान मूर्ती अष्टविनायक हमरापूर यांनी बनवलेली आहे. तर जर कोणाला हवी असेल तर अष्टविनायक हमरापूर यांना संपर्क साधा.
फुलच करत्या.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता बाप्पा घरी आल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. सर्व माझे फॅमिली मेंबर खूप खुश आहेत आणि आता बाप्पाची आरती थोड्याच वेळात चालू होणार आहे.
कंठी काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जल निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, त्रिपुरीचे उदन नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय जय.
यो विठ्ठलेन माझे माऊली, हे यो विठ्ठलेन माझे माऊली, निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, वाट मी पाहे, हे यो विठ्ठलेन माझे माऊली, हे यो विठ्ठलेन माझे माऊली, माझे माऊली. लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रमेय आलिंदन अनंत पूजेन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मसेंद्र देवा पूजा करावा.
करोनि आश्रम सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युत केशव ओम नारायण विष्णु दामोदर वासुदेव सीतं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामकृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया मोरया. बाई काका आलेला आहे. आमच्या घरातील महिला मंडळ बाप्पाच्या आगमनाने खरोखरच खूप खुश आहेत.
लांबून.
मित्रांनो, गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, आरती वगैरे झालेली आहे आणि आता वेळ आहे ती प्रसादाच्या जेवणाची. तर तुम्हाला दाखवतो प्रसादाचं जेवण काय काय आहे.
बाप्पाच्या आवडते उकडीचे मोदक, पापड, आळूच्या वड्या, भात, डाळ, बेरड्याची भाजी, उकड बटाट्याची भाजी. तर मित्रांनो, गणपती बाप्पा आनंदात उत्साहात घरी आलेला आहे आणि आता सर्व फॅमिली मेंबर प्रसादाच्या स्वभोजनाचा आनंद घेताना तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आता सर्व फॅमिली मेंबर जेवून घेतील, आपण देखील जेवून घेऊया.
प्रसादाच्या जेवणामध्ये तुम्ही पाहू शकता बाप्पाच्या आवडीचं मोदक, बेरडा, बटाट उकड बटाट्याची भाजी, भात, डाळ, पापड आणि वडी. तर चला मित्रांनो, आता मस्त प्रसादाचं जेवण जेवूया आणि तुम्हाला नंतर भेटतो. धन्यवाद. प्रसाद कसा झालाय? सगळ्यांना आवडला काय? लाडू खा, लाडू खा, लाडू खा.
ओके.
तर मित्रांनो, आमच्या घरच्या गणपती बाप्पाचा आगमन सोहळा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.